नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विम्याचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. होय, खरीप हंगामातील पिकासाठी सुधारित पीक विमा योजना आता लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना सातत्याने हवामानाच्या अनिश्चिततेशी निगडीत जोखीम कमी करून कष्टकरी शेतकऱ्यांच्या आर्थिक हिताचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आज कोट्यावधी शेतकरी या शेतकरी अनुकूल विमा योजनेचा लाभ घेत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं आहे. तर अद्वितीय शेतीचा आदर्श घालून द्या, पीक विमा काढा, सुरक्षा कवच मिळवा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे साध्य या ठिकाणी तेवीस कोटी शेतकरी बंधू भगिनींना आतापर्यंत पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे. एक पॉईंट पंच्याहत्तरपेक्षा अधिक लाख कोटी रुपयाच्या दाव्यांचे शेतकऱ्यांना अधिदान करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर कोटीपेक्षा अधिक शेतकरी सहभागी आहेत. तर राष्ट्रीय पीक विमा पोर्टलवरून दाव्याचे पारदर्शक रीतीने त्वरित अधिदान करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पीक विमा काढण्याचा अंतिम दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर एकतीस जुलैच्या आत शेतकरी बांधवांनी पीक विमा काढण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.